हो चोर कोण तो खबर आसतलो.
केलो आनी सोऱ्याचे थोडे बोटले येले.
आं. आं, कितल्यांक जाली अंदाज? तुमी लास्ट दुकान कितल्यांक बंद करता?
12:30 12:45 म्हटल्यार दुकान आमी बंद केल्लेले.
हय, पूण हेच्या ओपोजीट ही दुकानां चालू आसता मरे, हॉटेल बी तेंचो.
मागीर हय, सगळी चालू आसली, पूण आतां फाटल्यान कितें माडा वयल्यान चडोन तेणी चोरी केले काय दिसता अंदाज, पूण तो कोण तरी प्रोफेशनल आसतलो.
तरी अंदाज कितलो जाला आसतलो लॉस?
लॉस जवळ जवळ 1.5 लाखा वयर जाला.
1.5 लाखा वयर. कितें कितें व्हेला म्हणटा?
डिविडर येले, कॅश येले आनी मेन मेन सोऱ्याचे बाटले येले तेणी.
आं, आनी तुमी केन्ना पळयली ही चोरी जाली ती?
चोरी जाली ती आतां सकाळी जेन्ना ओपन करूंक गेले तेन्ना पळयले.
आं, आनी police येवन गेले?
police येयले.
श्वान बी कितें हाडला?
ना, अजून हाडूंक ना कितें.
कितें हाडटा म्हणून सांगला तेंच्यांनी?
सांगता म्हणटा, हाडटा म्हणटा.
ओके.